रखडलेली सुरक्षा रक्षक भरती प्रक्रिया सुरू करावी यासाठी नुकतीच पेण तालुक्यातील वाशी येथील जगदंबा मातेच्या सभागृहात बैठक संपन्न झाली. यावेळी कामगार नेते अशोक कळसकर, दिलीप शिंदे, नामदेव सोनार, तानाजी सुतार, चंद्रकांत पाटील, सूरज म्हात्रे, मयूर माळी तसेच मोठ्या संख्येने तरुण उपस्थित होते. सुरक्षा रक्षक भरती 2019ला होऊन लेखी आणि ग्राउंड झाली. नंतर प्रत्येक उमेदवाराला मोबाईलवर मेसेज आले की सदर कंपनीत जा, परंतु तिथे कोणीही विचारले नाही. परिणामी कंपनीच्या गेटवरून उमेदवाराला परत यावे लागले. आज 5 वर्ष झाली तरी सुरक्षा रक्षक म्हणून भरती करण्यात आलेली नाही. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये JSW steel limited Dolvi ही आस्थापना नोंदणी क्रमांक P 021/2004 दिनांक 16/8/2004 अन्वये नोंदीत झालेली असून त्या ठिकाणी मंडळाचे सुरक्षा रक्षक तैनात करणे आस्थापनेवर बंधनकारक असतानाही सदर आस्थापनेने मे icon security services private limited या सुरक्षा एजन्सीचे खाजगी सुरक्षा रक्षक ठेवून योजनेचे खंड 25 चे उल्लंघन केले आहे. तरी नोंदीत आस्थापना JSW steel limited व तेथे एजन्सीमार्फत काम करणारे खाजगी सुरक्षा रक्षक यांना उक्त कायद्यातून सूट देणेबाबत शासनाने निर्गमित केलेली अधिसूचना तात्काळ रद्द करणेबाबत उचित कार्यवाही करावी व त्या ठिकाणी मंडळाचे सुरक्षा रक्षक पाठविणेबाबत संबंधितांना आदेश द्यावेत. तसेच संबंधितांवर तात्काळ कारवाई न केल्यास संबंधित आस्थापना व शासकीय अधिकारी यांच्या विरोधात उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आपल्याकडे जागा किती शिल्लक आहे आणि किती लोकांना भरती केलं पाहिजे हे पहिले त्या मंडळांना ठरवलं पाहिजे. राहिली दुसरी गोष्ट, काही मंडळामध्ये आता समजा हे मुंबईचं जे मंडळ आहे ठाणा आणि मुंबई, तर त्या ठिकाणी प्रचंड कंपन्या रजिस्टर आहेत आणि तिथं लोकांची कमीच असते. पण ह्या रायगड सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती एक्स्ट्रा झाली, 500-1000 रुपये असे घेतले. आता मी मागच्या तुमच्या भरतीमध्ये कोणी पैसे घेतले, कोणी काय केलं, मला त्याच्यामध्ये जायचं नाही. सगळ्यात महत्वाचं, कारण मी त्याच्यामध्ये नाही म्हटलं तर मी तिकडे जाणार नाही. राहिली दुसरी गोष्ट की मी त्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आठवड्यातून एका दिवशी मिटिंगला असतो, तर त्यावेळेला हे यांच्यातली मंडळी, दुसऱ्या तालुक्यातली मंडळी तिथे येऊन नेहमी रडगाणं सांगायची. म्हणजे गेल्या वर्षी 2023 सालची गोष्ट आहे. मग मी असंच एक दिवशी असा विषय काढला की त्या चेअरमन समोर की साहेब, JSW बोर्डामध्ये रजिस्टर आहे, ही JSW 2004 साली, तारीख पण सांगतो तुम्हाला ती कधी रजिस्टर झाली आपल्या ह्याच्यामध्ये, 16/8/2004 साली ही JSW register आहे बोर्डामध्ये. आणि 2004 सालापासून त्यांनी मंडळाचे सुरक्षा घ्यायला पाहिजे होते, पण तिथं आजही म्हणजे गेली 20 वर्षे तिथं कॉन्ट्रॅक्टर होतं.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.